तोंडातून असं ऐकायला येतो आया बहिणींनो, असं ऐकायला येतो. आज काही काही पोराच्या तोंडातून ऐकायला येतं, माझ्या बापाने माझ्यासाठी काय केलं. अरे मूर्खा, माझ्या बापाने माझ्यासाठी काय केलं म्हणण्यापेक्षा मी माझ्या बापासाठी काय करीन असा तरी तू आज म्हणून दाखव, असा तरी तू आज म्हणून दाखव दादा. या बापानं हाडाचं काळं केलं रे, रक्ताचं पाणी केलं रे माझ्या भावा. आज आपला बाप आजारी पडला नाही, दवाखान्यात गेला नाही, दवाखान्यात आज मेडिकल मधून पाच रुपयाची गोळी आणली, बापाने गोळी खाऊन घेतली आणि पांघरण घेऊन बाप झोपी गेला. माझ्या ताया बहिणींनो, आज या बापाच्या पायातली चप्पल तुटली, चप्पल बापानं तेच चप्पल शिव शिव घातली, पण तुला शाळेमध्ये जाण्यासाठी नवीन बूट घेऊन देणारा तुझा बाप होता. विचार कर, बाप होता बाप. आज या बापाच्या अंगातली बनेल फाटली, बनेल या बापाच्या अंगातली बनेल फाटली रे. बापापाशी पैसा नव्हता का? होता रे, पण बापानं तेच बनेल घातली. बनेला छिद्र छिद्र पडले, छिद्र छिद्र. त्या बनेलीची चाळण झाली, चाळण. बापानं तेच बनेल घातली, पण तुला लग्नामध्ये जाण्यासाठी नवीन कपडे घेऊन देणारा तुझा बाप होता. विचार कर दादा. म्हणून आज मला तुम्हाला एवढंच सांगून जायचं आहे, तुम्हाला सुद्धा सांगून जायचंय माझ्या ताई बहिणींनो, आज घरामध्ये तुमच्यावर प्रेम करणारी अशी एकच वस्तू जन्माला आली. तुमच्या घरात तुमच्यावर प्रेम करणारी अशी एकच वस्तू जन्माला आली, ती वस्तू म्हणजे तुमचा बाप. लक्षात ठेवा, तुमचा बाप लक्षात ठेवा. आज या बापाचा एकुलता एक मुलगा मरू द्या माझ्या बहिणींनो, बापाचा एकुलता एक मुलगा मरू द्या, बाप कधी रडणार नाही. पण ज्यावेळेस बापाची मुलगी या मंडपातून सासरी निघते ना, बाप जीवनात रडल्याशिवाय राहत नाही. हे बापाचं तुमच्यावर प्रेम आहे, हे बापाचं तुमच्यावर प्रेम आहे. काय केलं तुमच्या बापाने तुमच्यासाठी ऐका. तळहाताचा पाळणा केला, या करंगळीचं बोट पकडलं आणि शाळेला सोडलं तुम्हाला. शाळेला, शाळेच्या वाटेने दुकान लागत होतं, दुकान. तुम्ही बापा.